मुलींचे फोटो व्हायरल करतात, तिला धंद्यावाली म्हणतात. दररोज येऊन त्याचे लोक मला कमेंट करतायत, तुला बुधवार पेठमध्ये आम्ही बघितली. मी पुन्हा एकदा तेच वाक्य बोलेल की देवाने माझ्यावरती वेळ आणलेली नाही, परंतु त्या बुधवार पेठवाल्या ज्या बायका आहेत ना, त्यांच्यामुळं माझ्यासारख्या बायका घरामध्ये सुरक्षित आहे, आमची लेकरं बाळ सुरक्षित आहे. नाहीतर चेत तुझ्यासारखी माणसं, त्या रम्यासारखी माणसं जी आहेत ना, ते तुम्ही लोक आहेत ना रे, तुम्ही लोक दिवसा ढवळ्या घरांनी घुसले असते. हा, दिवसा ढवळ्या अत्याचार केले असते तुम्ही. जरा त्या बुधवार पेठमध्ये तिथं बसल्या नसत्या ना, त्या त्यांच्या शरीराचे लोचके तोडून घेताय तुम्ही. त्या बिचाऱ्या आहे ना, त्यांच्या शरीराचे लक्तर त्यांनी लोंबवले आमच्यासाठी. हा, बुधवार पेठमध्ये कुणाही आयऱ्या गैऱ्याचं नाही रे. हा, त्या लय महान आहेत बिचाऱ्या, बुधवार पेठमध्ये बसणाऱ्या आहेत ना, त्यांच्यामुळे आम्ही आया बहिणी सुरक्षित आहोत घरातमध्ये. नालायक या होत्या बुधवार पेठवाल्या तुमच्यापेक्षा हजारो लाखो पटीनं चांगल्या आहेत दलिंद्र्या. तुझे हातपाय चांगले आहेत. तू टाकलं याने फेसबुकला टाकलंय की मी भीक मागितले. माझ्या आतापर्यंत मला सांगा, मी कधी कुणाला पैसे मागितले? मला ज्या वेळेला मला उपोषणाला बसायचंय, हे सामाजिक कार्य आहे आणि मी तुम्हाला काय मागितलंय की माझं तिथं कुणी जर करून देत असेल, कारण पावसाळा दिवस आहे, पाऊस येईल आणि मला जगायचंय माझ्या लेकींसाठी रे. तू वाट बघू नये कधी मी मरते आणि कधी तू माझ्या लेकींना ओरडून येतोय. तो रम्या वाट बघू नये तुझ्या आणि रम्या तुमच्या दोघांसारखे आहे ना, पार गल्ली गल्लीत मध्ये उभे आहेत. कधी एकदा ही मरती आणि कधी कधी हिच्या लेकरांना ओरबडून नेतोय आम्ही. मी जिवंत असताना तुम्ही जर त्यांच्या बाबतीत म्हणजे ते देवात जमा आहेत माझ्या लेकी, काही संबंध नाही. त्या कधी माझ्या कोणत्या कामात नसतात किंवा त्या सोशल मीडियावर माझ्यासोबतही कधी नसतात, तरी सुद्धा माझ्या लेकींचे फोटो तुम्ही लोकांनी व्हायरल केले. म्हणजे तुम्ही तुमच्या घरात आया बहिणी आहेत का? नाहीये. आणि जरी आहेत ना, तर तुम्ही तुमच्या आया बहिणींकडनं धंदेच करून घेता. म्हणून तुम्ही माझ्या लेकींना तुम्ही त्या नजरेने बघितलं. कसं असतं माहितीये का, जो चष्मा माणूस लावतो ना त्याला जग त्याच रंगाचं दिसत असतं, तसंच दिसत असतं. त्यामुळे तुम्ही ना, तुम्ही तुमच्या आया बहिणींकडनं धंदे करून घेणारे लोक आहेत. म्हणून तुम्ही माझ्या लेकरांना असे घाण बोललेले आहेत. म्हणून तुम्ही माझ्या खोटा नवरा उभा करता आणि मी गलिच्छ आहे असं समाजाला अरे काय यातनं निष्पन्न होणार आहे? खोटं जास्त दिवस टिकत नसतं, खरं ते खरं असतं. अक्षरशः माझं संगीता कांबळे नावाने यांनी फेसबुकला अकाउंट काढलंय की मी कांबळे नावाच्या माणसाशी लग्न केलंय. इतका तर नीचपणा यांनी लावलाय. अरे अन्न खाताय, मनुष्याचा जन्म मिळालाय, माणसाच्या पुरुषाचं आपण साड्या घालून चौकात मध्ये उभं राहताय, त्यांच्यासारखे वागताय. अरे हा नीच. आणि स्वतःला मराठा म्हणताय. मराठा म्हणून घ्यायची तुमची लायकी आहे का? अनाजी पंताची जात तुमची. हा कोण रे तुम्ही? औरंगजेबाचे तुम्ही लावारिसाच्या, हा मुघलादी तुमच्या. कारण हे कृत्य कुणी केलेलं आहे? मुघलांनी केलेलं आहे. तो अनाजी पंत पण आहे ना, त्यांनी पण कधी महिलांची छेड नसेल केली, त्यांनी कुठं रीती केली असेल, परंतु महिलांचा नसेल त्यांनी कधी केलं. पण तुम्ही औरंगजेब आहात. औरंगजेबनी तेच केलं, मुघलांनी तेच केलं. काय केलं स्त्रियांना, हा त्यांच्या मध्ये, आणि नंतर त्या स्त्रियांना उचलून न्यायचं आणि त्यांच्या वासनेची हवस भागवायची. अशा पद्धतीमध्ये त्यांनी कृत्य केलेलं होतं त्या काळात आणि तुम्ही आता तेच करताय, कारण तुमचं रक्तच ते रे. जी लोक महिलांना शिव्या देतायत ना, विचारांची लढाई आहे ना, ती विचारांनीच लढा. असलं गलिच्छ राजकारण करू नका. दररोज उठता आणि अरे बुधवार पेठमध्ये तुमच्या आया बहिणी बसवल्या असतील तुम्ही, प्रत्येकाच्या का बसवता? तुमच्या आया बहिणी तर तिथंही बसण्याच्या लायकीच्या नाहीयेत. हा, त्या तिथं पण इमानदार राहणार नाही. त्या बुधवार पेठवाल्याला इमानदारीत बिचाऱ्या, त्यांना नका बदनाम करू रे, त्या खूप चांगल्या आहेत, त्यांच्यामुळं आम्ही सुरक्षित आहोत घरांमध्ये. नाही तर तुम्ही तुमच्यासारख्या नराधमांनी ना लोचके तोडून खाल्ले असते आमचे. कारण ज्या वेळेला पुण्यामध्ये याची सभा होती ना शांतता रॅली, त्या दिवशी ना बुधवार पेठ गच्च भरलेली होती. याच्या शांतता रॅलीला गेले होते तुम्ही का बुधवार पेठमध्ये गेले होते तुमची हवस भागवायला? तुम्ही आरक्षण मागायला आले होते का बुधवार पेठमध्ये जाण्यासाठी आले होते, हे सांगा ना. हा दलिंद्र्या हो, भिकार चोटांनो, तुमच्या नजरेत मध्ये वासना भरलेली सतत, प्रत्येक स्त्रीला तुम्ही त्याच नजरेने बघताय. भिकाऱ्यांनो, सुधरा रे सुधरा. आणि चाललेत लढा लढायला मराठे म्हणे आम्ही मर्द मराठे, जे महिलांना शिव्या देतात ते. हा भिकाऱ्यांनो, स्वतःच बघा, चेक करा अगोदर की काय आहात. इतक्या खालच्या थराला जाताय इतक्या, अरे थू तुमच्यावर आणि थू जरांग्या तुझ्यावर. हा त्या लोकांना माझ्यावर भुकून हे करतोय आणि हे बोलताय तुझं नाव घेणार नाही तो. अरे त्याची लायकी आहे का त्या जरांग्याची, तो माझं नाव घेईल? हा त्याची लायकी आहे का की तो माझा, आणि काय तो माझं नाव घेतल्यावर तर त्याला फाडून खाईन चांगला, माझं नाव घेतो तो. हे ठेवले ना शेंबडे माझ्यावर बोलायला. हा दलिंद्र्यानी, दलिंदर आहे तो, त्यांनी दलिंद्री लावली महाराष्ट्राला एका वर्षापासून. हा माझा शांततेत मध्ये सुखा समाधानाने नांदणारा माझा महाराष्ट्र, सर्व जाती धर्म एकत्र येऊन त्याला यांनी जाती जातीमध्ये वाटून टाकलंय भिकाऱ्यांनी. काय घेऊन बसले त्याचं, नाचवला याने महाराष्ट्र. हा काय सुखाने राहणार आहे का? नाही. यांनी ज्या ज्या लेकरांवर विनाकारण गुन्हे दाखल झालेले आहेत ना, ज्या ज्या लेकरांच्या नोकऱ्या गेल्यात ना, त्यांचा लय हा काय त्या देवेंद्र फडणवीसला म्हणतो तुला शाश्राप देतोय की तुला लय तळतळाट लागेल. अरे तुला लागेल, तुला लागेल तळतळाट. तू जो खेळ खेळलाय ना आरक्षणाच्या नावाखाली राजकारणात येण्यासाठी, नालायक्या तुला तळतळाट लागणार आहे बघ तू. तुला काय मजा वाटते होय रे ती, असं महिलांना टार्गेट करायला लावतो भिकाऱ्या. हा नालायक्या, तुझं तुझं राजकारण तुझ्या घाल चिलमिया. बोलायचं नाही मला वाईट, परंतु ज्या पद्धतीमध्ये त्याने आज माझी पोस्ट टाकली ना त्याला सुट्टी नाही. त्याने 4 महिन्यापूर्वी माझा खोटा नवरा उभा केला ना, तरी सुद्धा मी दुर्लक्ष केलं होतं की अरे मर, खरं कधी लपत नसतं. असा माझा खोटा नवरा उभा करून ना जगाला काय तू सिद्ध करून, जगाला हेच दाखवतो की तुझी संस्कृती आणि संस्कार काय आहे. म्हणजे काय याच्या आईने केले असतील 10-15 नवरे, म्हणून हा बायकांना पण करून देतो दुसऱ्या. तुझ्या आईने लय नवरे केले असतील अरे.
तुला दररोज, आता तुला दररोज शिव्या असणार, एवढं लक्षात ठेव. हा नालायक्या, संविधानाला शिव्या देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिव्या देतो, बेवड्या दारू पिऊन तुला सुट्टी आहे का? तुला सुट्टी आहे का? तुझं घर तू याच्यावर चालवतोय. हा म्हणतो खोट्या अॅट्रॉसिटी मी काढून देतो, ज्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झालेली त्या लोकांकडनं पैसे घेतोय. सगळ्यांच्या लिस्ट आलेल्या आहेत माझ्याकडे. अरे 500-500 रुपये लोकांनी दिलेत तुला. मागे एका दादानी टाकलं होतं, कोण्या शेतकऱ्याने कांदे विकले आणि कांदे विकून यांनी त्या शेतकऱ्याकडून पैसे घेतले, ते अजून यांनी रिटर्न दिले नाही. आणि हा म्हणतो ही पैसे मागती. अरे दलिंद्र्या, मी पैसे नाही मागितले कुणाला. मी सांगितलंय तिथला खर्च कुणी जर घेत असेल तर मला मदत करा. मला उपोषणाला बसायचंय, परंतु मला कोणी राजकारणी मदत करणार नाही. मी कुणा राजकारण्यांचं घेणार सुद्धा नाही. मला नकोय. मला तिथं उपोषणाला बसायचंय, पाऊस चालू आहे. मला जर त्या टेंटचा खर्च कुणी करत असेल तर मला तेवढं करून द्या भावांनो. दलिंद्र्या हो, हा काहीतरी धचम करायचं म्हणजे तुम्ही लय. आणि म्हणे बाई पैसे मागायला लागली, बाई आमच्या जरांगे भुंडा पळू पळू मारणार बाई, हा महापुरुषांचे नावं घेऊन शिव्या देती. अरे तुझ्या आईला लागले कुतगावचे. हा तुमचा जरांग्या छत्रपतींच्या खाली बसून शिव्या देतो, ते पण विनाकारण, तेव्हा चालतं का? आणि मी काहीच कारण नसताना मला तुम्ही लोक शिव्या दे, मी तर खरं मांडते फक्त. त्याही शिव्या नव्हत्या माझ्या त्याच्यामध्ये, मी तर फक्त माहिती देत होते. पुन्हा एकदा सांगते की वैचारिक लढाई होती ना, विचारांनीच लढायची होती. हो, माझ्या छत्रपतींनीच सांगितलेले, जर समोरचा तुला त्रास देत असेल ना तर त्याला सोडायचा नाही असा, त्याला त्याच्याच शब्दात मध्ये उत्तर द्यायचं. आणि म्हणून मी देते उत्तर त्याच शब्दामध्ये, हा त्याच शब्दामध्ये, कारण तुम्हाला चांगली भाषा कळत नाही. अरे भंगारा तुमच्या.